जबाबदारी निश्चित राहते. यांची जबाबदारी निश्चित होती. यांनी सगळं एवढं शासनाचं कार्यालय तिथून घ्या, तिथून तिथून घ्या कोपऱ्यात, तिथून तिथून जा कोपऱ्यात.
थांब जरा. त्यांनी त्यांनी चालू कर म्हटलं. इथून इथून.
सरजी, व्हिडिओ याच्यासाठी, व्हिडिओ चालू करा. व्हिडिओ व्हिडिओ याच्यासाठी आम्ही जर कुठल्या लोकसेवकाचा वगैरे काही अपमान केला तर तिने आमच्यावर कारवाई करा, आणि जर एखादा अधिकारी जर चुकेला असेल तर त्याच्यावर बी कारवाई झाली. तुम्ही ते कार्यालय टाकळीचं कोणाच्या आदेशानं इकडं हलवलं ते मला सांगा.
आदेशाने नाही, ते ऑफिस धोकादायक झालेलं आहे. ती त्याच्या भिंती क्रॅक झालेल्या आहे. तिथं जे तर जे तर सगळं प्रॉब्लेम आहे. मग त्या अधूनमधून त्या क्रॅकमधून इथून आजूबाजूनं सापसुद्धा निघतात. म्हणून ते ऑफिस टेम्पररी इथं शिफ्ट केलेलं आहे आम्ही. आणि तिथं जे तर न्यू ऑफिस अथवा त्या ऑफिस रिपेअरचं आम्ही परवानगी मागितलेली आहे साहेबांना.
तुमच्या वरिष्ठांची परवानगी घेतली का?
जे आमच्या कार्यकारी अभियंत्याची जे परवानगी घेतली म्हणूनच इथं बसतो
त्यांचे आदेश तिथे बसू नका.
त्यांची परवानगी घेऊनच इथं बसतोय.
त्यांचे आदेश तिथे तुम्ही जाऊ नका.